थंडी कितीही असो, आपल्या बायकांची काही कामं थांबत नसतात. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपला हात काय रिकामा बसत नसतो. तर मी पण इथं सकाळी सकाळी लवकर उठले, अंगण वगैरे झाडून घेतलं, मस्त असं चुलीवर पाणी ठेवलं आणि मस्त आंघोळी करून घेतली. मिस्टरांनी दूध पण काढून घेतलं गाईचं. छान असं आंघोळ करून केस धुतले, कारण होता गुरुवार आणि उपवास, त्यामुळे सकाळी सकाळी लवकर असे केस धुतले.
Good morning.
नमस्कार, तर मी अर्चना स्वागत करते तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वार आहे गुरुवार, तर मस्त असा आंघोळी वगैरे झाली, किचनमध्ये आले, अवनीचा टिफिन बनवला. आता अवनी निघाली स्कूलमध्ये. स्कूलचा युनिफॉर्म अजून पण नाही आलेला, तो एक मोठा प्रश्न आमच्यासमोर उभा राहिलेला. तरी पण असो, दिलं आवरून तिचं मस्तपैकी जर्किंग वगैरे घातलं, छान असं आवरून आता ती स्कूलला निघालेली आहे. सोबतच अवनीचे पप्पा आता दूध घेऊन चालल्यात, कारण काय होतं, यायचं सोडून तिला परत दूध घेऊन जायचं असं म्हटलं की खूप वेळ जातो. आणि 9 वाजता स्कूल असते तिची, तरी घरातून ती 7:30ला बाहेर पडते, त्यामुळे ना खूप वेळ जातो तिचा दिवसभर तिकडेच. आणि तिथून आल्यानंतर अभ्यासाचा लोड, असंच असतं तिचं रोजचं रुटीन. चला असो, आता मस्त असं स्वयंपाक वगैरे करून घेतला. देवपूजा बाकी होती माझी, देवपूजा करून घेते, कारण गुरुवार असल्यामुळे सगळे देव मी धुवून घेतले स्वच्छ आणि देवघर पण स्वच्छ कपड्याने पुसून घेतलं. स्वच्छ पुसल्याशिवाय पूजा केलेली अशी वाटतच नाही, म्हणून अगदी स्वच्छ पुसून घेतलं. आता नंतर रानातल्या देवांची पाळी आहे, त्यांचा नंबर आला. मग मस्तपैकी मी आणि शिव गेलो तिथल्या मंदिरात आणि दर्शन वगैरे घेतलं. आणि हे बघा, एक जास्वंदीचं फूल भेटलं मला.
हे तर देव वगैरे धुतलेत मी आणि छान असे मांडून दिल्यात.
आणि आता मस्तपैकी या देवाऱ्यात नेऊन ठेवलं.
आणि दत्त महाराजांची पण मूर्ती नाही आहे माझ्याकडे आणि स्वामींची पण नाही, त्यामुळे मग मी ना गुरुचरित्राचीच पूजा करत असते.
भरपूर फुलं आहेत जास्वंदीला, पण झाड खूप उंचावर गेलं आहे, त्यामुळं काय माझा हात पुरत नाही. जेवढे येतील हातात तेवढेच मग मी घेत असते.
आणि हे शिर्डी साईबाबा आणि सर्व काही आता व्यवस्थित असे करून घेतली पूजा.
आता बघा, मग लख्ख असं उजळून निघालं आहे आपलं देवघर. आणि दत्त महाराजांचा फोटो नसल्यामुळे गुरुचरित्र याचीच रोज मी पूजा करत असते. तर हे बघा, त्यानंतर छान असं ऊन पडलं आहे कोवळं असं, आणि त्या उन्हामध्येच कपडे धुवून घेतले आणि सुकायला पण टाकत आहे. इकडे आमचा शिव मागे मागे फिरत असतो.
आणि मिस्टरांनी बघा तिकडे शेळ्या सोडल्यात आणि मस्तपैकी बसल्यात फोनवर बोलत, दवाखान्याची अपडेट घेत, सासऱ्यांचं कुठपर्यंत नाही का आले प्रोसेस, हे सर्व काही ती चौकशी त्यांचं सारखं चालू असतं. आणि आजीची साडी मस्त असं धुवून घेतली, थोडीशी पाण्यात भिजत घातली होती निरमा टाकून, कारण हे ना पांढरा कलर आहे आणि म्हातारी माणसं इकडे तिकडे खाली बसत असतात, खूप मळून जाते साडी, म्हणून अशीच भिजत घातली होती जरा वेळ आणि स्वच्छ अशी निघाली आहे बघा, पांढरी पांढरी फटक मस्त धुवून घेतली आणि सुकायला पण टाकली तिकडे मस्त दोरीवर. आणि हे बघा दुपारचा टाईम आहे, उपास म्हटल्यावर दुसरं तर काही खाता येत नाही, पण उपवासाच्या दिवशी भूक मात्र मुद्दामहून लागत असते. तर मस्त असं पापड तळले उपवासाचे आणि अवनीच्या पप्पांना आवाज दिला, कारण आमचा पण दोघांचासुद्धा उपवास असतो घरामध्ये. तर हे बघा कसं ऊन पडलं आहे आणि फिरतायत दोघं बापलेक बाहेर. माझा आवरेपर्यंत येताना मस्त पेरू दिसला. पेरू तर खूप आहेत पण सगळे कच्चे, एकच मस्त असा गाभोळा पेरू दिसला, तोडून घेतला मी छान असा. आणि खूप गोड असतात पेरू खायला इथले, मला पण खूप आवडतात. काय होतं बाजारातून आणले ना जास्त पिकलेले भेटतात आणि त्यामध्ये आळ्या वगैरे असण्याची भीती असते, आणि घरचे असले की आपण असं गाभोळे कच्चे तोडून खाऊ शकतो, खूप छान लागतात ते खायला. मस्त असं कापून घेतले, मीठ वगैरे टाकलं, मी पण एक खाल्ली फोड आणि मिस्टरांना आणि शिवला दिले, सोबत त्यांना पापडसुद्धा दिले होते. जास्त खाऊन आमची आजी बाहेर गेली होती, आजीला बघितलं पण आजी काही दिसलीच नाही, म्हटलं जाऊ द्या थोड्या वेळाने खाईन. त्यानंतर मस्त रानात आलो, जरा वेळ मस्त बसलो इथं फ्रेश हवेशीर. शिवला आमच्या खूप बोर होतं घरात, म्हणूनच तो आम्हाला अधूनमधून इकडे तिकडे घेऊन जात असतो. सूर्य बघा कसा मावळ तिकडे चाललेला आहे आणि वातावरण पण सुंदर झालं आहे. आणि इकडे आमची आजी नको नको म्हटलं तरी सरपण काढत आहे. मग मी म्हटलं जाऊ द्या आता मी पण जाते आजीच्या मदतीला, म्हणून आले मी. तर तोपर्यंत शिव पण मागोमाग आला, मग काय बघत बसला तो इकडे. आणि आजीने खूप सारं सरपण एकट्ठा करून ठेवलं होतं आणि मोठं असं लाकूड काढलं आणि तोडायला सांगितलं मला, पण ते काही मला तुटेना. मग न राहून आम्ही अवनीच्या पप्पांना बोलवलं, त्यांनी लाकूड घेतलं आणि जोरात खाली आपटलं. एक दोनदा आपटून खूप सारे असे तुकडे झाले त्या लाकडाचे आणि आमचं काम सोपं होऊन गेलं. मग हे एक काम उरकलं संध्याकाळचं आणि मग मी खुश होऊन पटकन असे गेली आणि घेऊन आले सगळे लाकडं गोळा करून आणि चुलीसमोर ठेवले. चुलीवर काय आम्ही स्वयंपाक करत नाही, पण हेच पाणी वगैरे तापण्यासाठी खूप सारे लाकडं लागत असतात. आणि या थंडीच्या दिवसांमध्ये लवकर पाणी पण तापत नाही, कारण गारठाच खूप झालेला आहे इकडे. आणि असंच पाणी तापत नाही आणि लवकर कोणी आंघोळ्या पण करत नाही सकाळी. आपल्याला लवकर आवरायचं असतं म्हणून पटपट आंघोळी करून घेत असते मी, पण बाकीचे मेंबर ते काही लवकर आंघोळी करत नाहीत. बाकीचे म्हणजे कोण? शिव आणि आजी. अवनी तर सकाळी आवरून स्कूलला जाते, पप्पांना जायचं असतं म्हणून ते पण आवरतात. आणि माझं म्हणाल तर मी आंघोळी केल्याशिवाय स्वयंपाक करत नाही इकडे. पुण्यात होतं तेव्हा कसं पण चालून जायचं, पण गावी आल्यावर सगळ्यात महत्त्वाची असते ती आंघोळ. आंघोळीनंतर सगळ्या म्हणजे नाही का गोष्टी किचनमधल्या सगळी कामं किचनची करावी लागतात. तोपर्यंत किचनमध्ये नो एंट्री असते इकडे. म्हणूनच आता खूप सारं सरपण गोळा करून ठेवलं आहे. आजी बघा चुरा वगैरे झालेला सर्व वेचून घेते आणि एका त्या घमिल्यात भरून टाकला आहे तिने सगळा. आणि हा चुरा कशासाठी उपयोगी येतो तर चूल पेटण्यासाठी. पहिल्या काळामध्ये रॉकेल भरपूर असायचं घरामध्ये, रॉकेल भेटायचं राशनसोबत, पण आता तसं नाही आहे. रॉकेल बंद आणि त्यामुळे चूल पेटायची म्हटलं की खूप जास्त मेहनत घ्यावी लागते. आणि आपलं कसं, आपण कधीच चुली वगैरे पेटत नव्हतो आणि सगळ्या गोष्टी मोठेच घरातले करतात, म्हणून त्या काही माहिती पण नव्हतं. पण आता इथं आल्यापासून सगळं कामं शिकली मी हळूहळू. आता या आजीच्या सहवासात राहून सगळ्या गोष्टी शिकते. सासूबाईंना दवाखान्यातून येऊपर्यंत हे सगळे आता आपल्यालाच हँडल करायचं आहे आणि त्या जरी आल्या तरी इथून पुढे आपल्यालाच आता सगळं काही बघायचं आहे, कारण अण्णाची तब्येत आणि अण्णाचं सगळं काही सासूबाईंना करावे लागणार. म्हणूनच या कामापासून आता त्यांना दूरच ठेवावं लागणार आहे. म्हणूनच आत्तापासूनच आपण सगळी कामाची सवय लावून घ्यायची, म्हणजे जेणेकरून आपल्याला काही अडचण येणार नाही. म्हणूनच आता सगळे कामं मी स्वतः करते आणि थोडंफार आजी मदत करतात मला हे असे काही गोष्टी करण्यासाठी. तर हेच होतं आजचं आमचं दिवसभराचं रुटीन. त्यानंतर सरपण वगैरे ठेवलं, मस्त असा चहा वगैरे बनवला, आजीला दिला, मी घेतला, बाकी कोणीतरी घेत नाही. आणि ना खूप लवकर मी स्वयंपाकाला लागले होते, कारण होता उपवास आणि आवरायचं होतं सगळंच. आणि कसं असतं, शिवचा आमचा कधी रडतो तर कधी खेळतो, म्हणूनच खेळत होता तोपर्यंत सगळा स्वयंपाक मी करून घेतला, पण व्हिडिओ काही शूटच केला नाही. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.